छत्रपती संभाजीनगर महापालिकेने नागरिकांमध्ये कर भरण्याची भावना जागृत करण्यासाठी टॅक्स हिरो ही एक नवीन आणि आगळीवेगळी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचे उद्दिष्ट आहे नागरिकांमध्ये वेळेवर कर भरण्याचं महत्त्व सांगून सांगणे आणि उत्पन्नाचा शहराच्या विकासात होणारा योगदान स्पष्ट करणं, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे.
या मोहिमेत करदाते, नागरिक, विद्यार्थी, कलाकार, रील स्टार अशा सर्वच वर्गांना सहभागी होण्याची संधी आहे. सहभागींना एक मिनिटाचा व्हिडिओ तयार करून पाठवायचा आहे. या व्हिडिओत त्यांना कर भरण्याचे फायदे, कराचा शहराच्या विकासात वाटा आणि त्यांच्या मते टॅक्स हिरो कोण असू शकतो याबाबतचे विचार मांडायचे. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्यांना अनुक्रमे एकवीस हजार, पंधरा हजार आणि अकरा हजार रुपयाची रोख रक्कम देण्यात येईल. या मोहिमेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला डिजिटल प्रमाणपत्र देऊन त्यांचं कौतुक केलं जाईल. या मोहिमेच्या माध्यमातून महापालिका नागरिकांमध्ये जास्तीत जास्त कर भरण्याची भावना रुजवून शहराच्या विकास सर्वांचा सहभाग वाढण्याचा प्रयत्न करत आहे. कराच्या उत्पन्नाचा उपयोग शहराच्या पायाभूत सुविधांसाठी केला जाणार आहे. आपला व्हिडिओ नऊ एक सात शून्य पाच आठ चार दोन झिरो झिरो सहा आठ सहा या क्रमांकावर पाठवायचा आहे. व्हिडिओत आपले नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक नक्की नमूद करायचा आहे. व्हिडिओ मजेशीर, प्रेरणादायी किंवा माहितीपूर्ण असू शकतो. आपण पाठवलेल्या निवडक व्हिडिओला महापालिकेच्या सोशल मीडियावर प्रसिद्धी दिली जाईल. आपण पाठवलेला व्हिडिओ कुठेही प्रसिद्ध झालेला नसावा. या मोहिमेअंतर्गत स्पर्धकांना वीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दरम्यान व्हिडिओ पाठवण्याचे आहे. यानंतर आलेला व्हिडिओ ग्राह्य धरला जाणार नाही आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.